नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जलसंपदा विभागांतर्गत नवीन मेगा सरळ सेवा भरती प्रक्रिया ही राबवली जाणार आहे आणि या संदर्भातली एक अत्यंत महत्त्वाची अपडेट म्हणजेच नवीन परिपत्रक हे जाहीर करण्यात आलं आहे जलसंपदा विभागामार्फत. तर या परिपत्रकामध्ये नक्की काय माहिती दिली हे जाणून घेऊयात. याचे परिपत्रक आहे आजचं परिपत्रक, या अंतर्गत नवीन सरळ सेवा पद भरती प्रक्रिया राबवण्यासाठी सेवा प्रवेश नियम सुधारित केले जात आहेत आणि हे सेवा प्रवेश नियम एकदा सुधारित झाले की त्याच्यानंतर प्रसिद्ध केले जाताच पुढची जी भरती प्रक्रिया आहे ही राबवण्यासाठीची कार्यवाही केली जाणार आहे. अशा पद्धतीने या परिपत्रकामध्ये स्पष्ट माहिती देण्यात आली आहे. याचाच अर्थ लवकरच पदभरती प्रक्रिया जाहिरात जी आहे जलसंपदा विभागांतर्गत कनिष्ठ अभियंता, स्थापत्य, विद्युत अभियांत्रिकी या पदासाठीची जी भरती प्रक्रिया आहे हे राबवली जाईल. सध्या सेवा प्रवेश जे आहेत नवीन सुधारित सेवा प्रवेश तयार करण्यासाठीची कार्यवाही सध्या सुरू आहे आणि प्रसिद्ध झाल्यानंतर लगेचच जाहिरातीबाबतची प्रक्रिया केली जाईल. बिंदू नामावली सुद्धा आपल्याकडे उपलब्ध झाली आहे. डिटेलमध्ये एक व्हिडिओ जो आहे यावर आपण घेणार आहोत. तर या सगळ्या ज्या महत्त्वाच्या अपडेट आहेत मिळवण्यासाठीच सगळ्यात अगोदर नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.